यशोदेला मुलगा झाल्यामुळं गावातल्या गवळणी यशोदेच्या घराकडे निघाल्या. इथं काय कमी गवळणी नाहीत बाबा बाबा बाबा. एवढ्या गवळणी सांगायच्या म्हटलं अण्णा मला 2-4 वर्ष यावं लागेल, इतक्या सोप्या नाहीत. पण आपल्याकडे दोन गायक आहेत, एक किशोर महाराज आणि एक अभय महाराज. दोन गवळणी सांगतो, तशा 35 आहेत माझ्याकडं, देवाला पाहायला गेले, तयार केलेले आहेत मी. त्याच्यातल्या दोन सांगतो. किशोर महाराज एक म्हणतील पहिली आणि अभय महाराज दुसरी म्हणतील. दोघाला पास व्हायचंय, पास झाले तरच पक्ष नाही. पास व्हायचंय किशोर महाराज, तुम्ही पास होणाऱ्यापैकी कीर्तनकार आहात. हो ऐका ऐका, पहिली गवळण निघाली. हो पहिलीला माहीत झालं बाई यशोदेला पोरगा झाला, गावच्या राजाला पोरगा झाला. हो पाणेवाडी जशी आली नाही तर कीर्तनाला, तशा गवळणी निघाल्या. रांग लागली, रांग लागली तर पहिली इथं, शेवटची गावात. अशी एका मागं एक रांग लागल्यावर आपण अशी जाईल ना रांग. शेवटची गावात, पहिली इथं मंदिरावर. पहिलीनं एक मुठभर सोनं नेलं होतं. आ काय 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 तात्या, मुठभर कापूस नाही, अय मोसंब्या नाही, मग सोनं नेलं मुठभर. श्रीमंत होते ते, दिलदार होते. एक मुठभर सोनं घेऊन निघाली. पहिलाच नंबर लागला, वेळ कमी आपल्याला. यशोदेचा पोरगा हातामध्ये घेतला. किशोर महाराज सावधान, हो सोन्याची मूठ अशी वाळून टाकली पोराच्या चेहऱ्याहून. यशोदेचा पोरगा पाहिला, पाणीवाडीकडे माझ्याकडे बघा, आणि पाहता पाहता बाहेर आली. बाहेर आल्यावर काहीचा नंबर 2ला, काहीचा 1ला, काहीचा 3ला, काहीचा 4ला, काहीचा संध्याकाळी, काहीला चटक्याच्या उन्हात उभं राहायचं होतं. काही स्लॅब खाली, काही झाडाखाली, काही लिंबा झाडाखाली, वडा झाडा बसलेल्या सगळ्या म्हणायला, बाई काय तुझं भाग्य आहे, पहिलाच नंबर लागला, पहिलाच लागला, पहिलाच लागला, काय भाग्य बाई, का उठली बाई, का उठली, का उठली, पहिल्यांदाच उठली बाई, दिंडी झाली बाई, पहिल्यांदा कसं काय उरकलं बाई तुझं, कसं काय गेली बाई, कसं काय नंबर लागला बाई, सांग ना गं बाई. पहिल्यांदाच गेली म्हटले हो माझा नंबर लागला. मी यशोदेचा पोरगा हातात घेतला, त्याच्या चेहऱ्याहून सोन्याची मूठ वाळून टाकली. बाई बाई वा वा वा, कसा दिसला ग तुला तिचा पोरगा, सांग ना ग. ती म्हटली बाई त्या पोराला पाहिल्यापासून ना त्यानं माझं मनच वेधून घेतलंय.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, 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 पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
जय हो.
त्याने वेचविले मन, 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 पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
वा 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 वा. पाच झाले किशोर महाराज, 100% माझ्या पाकिटातले त्यांना काही द्या. पाच झाले. वा, ओरिजिनल आहे महाराज, एकदम सोनं आहे. आपल्या घनसांगवी तालुक्याचं वैभव आहे. पोरांना जोरात टाळी वाजवा. हो, अभिमानानं आपली छाती फुगली पाहिजे. ते खाली बसलेले म्हणत होते काय आवाज आहे, असं क्या बात आहे म्हणले पाहिजे लोक, अशी कला पाहिजे. किशोर महाराजांचा आवाज म्हणजे महाराष्ट्राला वेड लावणारा आवाज आहे. वा, पहिली गवळण त्यांनी सांगितली, तेने वेधियले तेने वेधियले तेने वेधियले मन बाई, तेने वेधियले तेने वेधियले तेने वेधियले मन, पाहिला पाहिला ग नंदाचा नंदन, पाहिला पाहिला ग नंदाचा नंदन. अगं यशोदेचा पोरगा पाहिला ना, नंदाचा पोरगा पाहिला ना, मग त्यानं माझं मन वेधून घेतलं, तो कसा आहे ते मला सांगता येत नाही. दुसरी गेली ती आपल्या मानी पाणीवाडीची होती, 100 रुपयाची नोट घेऊन गेली होती, कुणाच्या तरी शेतात खुरपायची, बिचारी गरीब होती, 2-4 ठिकाणी शिवलेली पातळ घालायची, गरीब होती बिचारी. 100 रुपयाची नोट घेऊन गेली, कमरेला ठेवून ठेवून 100 रुपयाची नोट पुंगळी झाली होती. 100 रुपये घेऊन गेली. यशोदेचा पोरगा हातामध्ये घेतला, अभय महाराज सावधान, पास व्हायचंय तुम्हाला पण दक्षिणा पाहिजे की नाही बरं का. मग असे ती पोरगा घेतला अण्णा हातात, पहिली म्हटली माझं मन वेधून घेतलं, दुसरीने असे 100 रुपये अमोल भैया ओळखले, ओवाळले आणि ती बाहेर आली. बाकीच्यानं तिला पण विचारलं, बाई पहिलीला दिसलाच नाही ग, तुला तरी दिसला का? ती म्हटली बाई माझं बी तसंच झालं, त्याला पाहिल्यापासून माझी जात माझं कुळ सगळं हरपून गेले.
याती कुळ माझे गेले हरपोनी, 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 गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी. श्रीरंगा वाचोनी आणून, श्रीरंगा वाचोनी आणून, वाचोनी आणून,
वा वा वा. अभय महाराज पास झाले तुम्ही पण. काय म्हटली ती गवळण माझी सुद्धा जात कुळ मी विसरून गेले.